नमस्कार, आज आपण बघणार आहोत एकदम सिंपल तोंडात टाकताच विरघळणारी मिठाई कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने आणि लसलशीत मस्त अशी मिठाई आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे मिक्सर जार, त्यामध्ये घालायचे एक पाच ते सहा बदाम, पाच ते सहा काजू आणि दोन वाट्या साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टेस्टनुसार घालू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशा प्रकारे त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जाडसरही नाही आणि खूप बारीकही नाही अशा प्रकारे. आता मी येथे घेतलेलं आहे पनीर. पनीरही छान असं मस्त किसून घ्यायचं आहे बारीक करून. आज आपण मस्त अशी पनीरपासून बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा प्रकारे इथे मी पनीर घेणार आहे. तुम्हाला बर्फी किती बनवायची आहे त्यावरही पनीर तुम्ही घेऊ शकता कमी जास्त करून. मी एक शंभर ग्रॅम पनीर येथे घेतलेलं आहे. छान असं बारीक किसून घेतलेलं आहे. आता मी येथे कढाई ठेवलेली आहे. आता एक गॅस बंदच ठेवायचा आहे फक्त. आता कढाईमध्ये घालायचं आहे दूध, पनीर, आपण जे पावडर बनवून घेतली होती मिक्सरमध्ये ती, आणि दूध पावडर, नारळाचा किस, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. आणि मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. बघा पूर्ण छान हे मिक्स झालेलं आहे, पूर्ण मिक्स झालेलं आहे बघा. आता छान गॅसही आपण ऑन करून घेतलेला आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्ण छान असं शिजत नाही तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता एक घालायचं आहे एक चमचा तूप, एक चमचा चवीनुसार इलायची पूड आणि पुन्हा एकदा छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त दाणेदार असं झालेलं आहे बघा हे मिश्रण. पूर्ण आटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे मस्त, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे बघा. थोडंसं थंड करून आपण एका टिफिन बॉक्समध्ये हे काढून घ्यायचं आहे. मस्त अशा प्रकारे काढून घेतलं की छान असं एका साईडला ते स्प्रेड करत चालायचं आहे. दाबत दाबून घ्यायचं आहे मस्त एका साईडला. मस्त एकदम रवाळ दाणेदार अशी छान अशी बर्फी त्याची बनली जाते बघा, तुम्ही बघू शकता. मिश्रणही अगदी मस्त परफेक्ट असं झालेलं आहे. आणि आता आपण त्यावरती घातलेला आहे काही पिस्ता आणि मगजबी डेकोरेशनसाठी. छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा.
परफेक्ट. आणि आता हे आपण एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे बघा. आता फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं थंडही झालेलं आहे. आता पूर्ण त्याच्या आपल्याला जशा प्रकारात जशा आकाराची बर्फी बनवून घ्यायची आहे बघा. मस्त बघू शकता एकदम परफेक्ट असं झालेलं आहे बघा ती. छान. थोडंसं हलकं फक्त ढिल्लं करायचं आहे खालून. मस्त बर्फी तुम्ही बघू शकता एकदम दाणेदार मस्त अशी बर्फी आपली पनीरची तयार आहे बघा. परफेक्ट. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही कलर्स टेक्चर बघू शकता एकदम मस्त अशी रवाळ आणि दाणेदार बर्फी आपली येथे रेडी आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दलही धन्यवाद. Thank you.